शक्तीपीठ महामार्गाची मोजणी शेतकऱ्यांनी धरली रोखून, अधिकारी आणि शेतकऱ्यांमध्ये वादावादी. शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या SANGLIच्या कवठे महांकाळ तालुक्यातील तिसंगी येथे रोखून धरण्यात आली. मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या सोबत शेतकऱ्यांचा वादावादीचा प्रकार देखील घडला आहे. सकाळपासून प्रशासनाचे अधिकारी पोलीस फाटा घेऊन मोजणीसाठी तिसंगीमध्ये तळ ठोकून आहेत. मात्र शेतकऱ्यांकडून विरोध दर्शवण्यात आलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत शक्तीपीठ महामार्गासाठी मोजणी होऊ देणार नाही अशी भूमिका शेतकऱ्यांकडून घेण्यात आली आहे. त्यामुळे तिसंगीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना सकाळपासून थांबून राहावं लागलं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे अशी भूमिका शेतकऱ्यांकडून घेण्यात येत आहे.
साहेब, तुम्ही त्याच्या अंगावर गेला.
तुम्ही माझे पाय ओढलेले तुम्हाला माहिती आहे का त्यानं खाली काय केलंय ते?
अहो, पाया पडला तो पाया पडला साहेब, आम्ही सगळे बघतोय साहेब, साहेब पाया पडला साहेब.
दुसऱ्याच्या पाया पडण्याची ते आहे का? मी पडू का?
अहो साहेब पाया, अहो साहेब, साहेब पाया पडला साहेब.
दाखवू का मी कसा पडला तो?
अहो साहेब, अहो साहेब, नाही साहेब, पाया पडला,
मी पडू का पाया तुमचे? दाखवू का कसा पडला तो? बाई बाई, तुम्हाला इथल्या याच्यात अजिबात मी तुम्हाला सांगतोय, तुम्हाला स्पष्ट भूमिका येत आहे.
पाया पडला,
नाही, त्याला सोडायचं नाही, त्याला सोडायचं नाही.
पाया पडला तो. नाही पाया पडला.
मी तुमच्या एका शेतकऱ्याला इथं काही बोललेलं नाही ना. आम्ही तुम्ही यायचं नाही, आम्ही येणार नाही.
अहो साहेब,
तुम्ही कशाला हे असलं सांग, हे शिकवता का तुम्ही लोकांना?
अहो लोकांना शिकवतोय साहेब, आम्ही जमिनी वाचवण्यासाठी लढतोय साहेब.
हा, त्याच्याशी काय बोललो का आम्ही तुम्हाला?
नाही, मग आम्ही तेच बोलतोय साहेब, दुसरं काय बोलतोय आम्ही सांगा.
तुम्हाला मी सुरुवातीपासून सांगतोय की इथं एकही हात लावायचं नाही, आम्ही कुठलीही बळजबरी तुम्हाला करणार नाही.
तुम्ही साहेब, तुम्ही साहेब त्याच्या अंगावरती जायला आला साहेब.
हा, मला सांगा, हा तिसंगीचा शेतकरी आहे का?
साहेब तो कुठलाही असं शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी आहे साहेब.
मी आता मोजणी कुठली चालू आहे?
तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे त्या गावचं, तुमच्या गावचं भूसंपादन अधिकारी आहे.
तसं नाही, तसलं नाही, तसलं नाही, नाही नाही नाही.
तुम्ही नाही का मंडळातून अधिकारी?
तो मनेराजुरीचाही शेतकरी नाही, त्याची जाते का विचारा,
अहो तुम्ही नाही का भूसंपादन अधिकारी? तुम्ही तिथं भूसंपादन अधिकारी नाही का साहेब?
त्याची जमीन जाते का विचारा.
हो जाते साहेब, जाते. अहो तो रडतोय साहेब, रडतोय तो रडतोय साहेब.
ठीक, बघू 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 बघू. ठीक आहे, चला बाकीचे सगळे चला चला चला.
भूसंपादन अधिकारी आहे साहेब, तुम्ही भूसंपादन अधिकारी आहे. अजिबात साहेब काही करायला नाही इथं. शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे म्हणून गेली वर्ष 1.5 वर्ष झालं जो शेतकरी लढतोय, संघर्ष करतोय, आक्रोश करतोय, हे सगळं असताना SANGLI जिल्ह्यामध्ये तिसंगीमध्ये आज प्रांताधिकारी व भूसंपादनाचे जे काही अधिकारी असतील, डिमार्केशन करणारे जे काही मोनार कंपनीचे काही पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, त्यांचे जे काही लोक असतील, ती सगळी लोकं आज तिसंगीमध्ये आलेली होती. तर आज शेतकऱ्यांनी एकजूट करून त्या सगळ्यांना पिटाळून लावलेला आहे आणि ज्या ठिकाणाला ते वावरामध्ये डिमार्केशन करण्यासाठी, मोजणी करण्यासाठी आलेले होते, तिथं कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना पायसुद्धा ठेवून दिलेला नाही, त्यांचं कोणतंही मोजणीचं काम करू दिलेलं नाही. आणि त्यांना सांगितलेलं आहे की SANGLI जिल्ह्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठ महामार्गासाठी कोणतंही काम करायचं नाही. ह्याच गावात नाही तर SANGLI जिल्ह्यातल्या 18-19 गावामध्ये कुठेही शक्तीपीठ महामार्गाचं कसलीही मोजणी किंवा कसलीही डिमार्केशन अजिबात होणार नाही, अशा पद्धतीची मजबूत एकजूट आज शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि आज जे अधिकारी आलेले होते त्यांना सगळ्यांना आम्ही इथनं पळवून लावलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.